vaishnavihagawane आत्महत्या प्रकरणी मोठी कारवाई. सासरा राजेंद्र हगवणे, दीर सुनील सुशील हगवणेला अटक. सात दिवसांनंतर सासरा आणि दीराला अटक. हगवणे पिता पुत्राच्या अटकेआधीचा सीसीटीव्ही समोर. तळेगावातील हॉटेलमध्ये बसलेले असताना ठोकल्या बेड्या. नाशिकच्या जिंदाल कंपनीला लागलेली आग अद्यापही धुमसतीच. सलग तिसऱ्या दिवशी कंपनीत लागलेली आग न विझल्यानं चिंता. आजूबाजूचा परिसर केला रिकामा. एक जूनला नाशिकमध्ये कुंभमेळा बैठकीचं आयोजन. मुख्यमंत्री फडणवीसांच्या उपस्थितीत होणार बैठक. सर्व तेरा आखाड्यांचे साधू महंत राहणार उपस्थित. विदर्भात पावसाचं सावट कायम. पुढील पाच ते सात दिवस पावसाची शक्यता. अकोला, बुलढाणा जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज. राज्यातील तूर उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा. तूर खरेदीला केंद्र सरकारकडून अठ्ठावीस मे पर्यंत मुदतवाढ. पणन मंत्री जयकुमार रावल यांची माहिती.